प्रेयसीच्या नवऱ्याने केला घात, एमआयडीसी लातूर पोलिसांनी टाकले दोघांना आत. लातूर, रात्री 10 वाजेच्या सुमारास लातूर जिल्ह्यातील पोलीस स्टेशन एमआयडीसी लातूर येथे चिंचोली राय शिवारात चिंचोली राय ते गंगापूर जाणाऱ्या रोडच्या बाजूच्या खड्ड्यात एक अनोळखी इसम मृत अवस्थेत मिळून आला. एमआयडीसी पोलिसांनी मयत इसमाची ओळख पटविली असता सदरचा इसम हा आलमाडा तांडा, तालुका औसा, जिल्हा लातूर येथील अजय नामदेव चव्हाण, वय 25 वर्ष असल्याचे समजले. यावरून मयताच्या आईच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपीविरोधात पोलीस स्टेशन एमआयडीसी लातूर येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. Police station MIDC Latur police निरीक्षक साहेबराव नरवाडे यांच्या नेतृत्वात तपास पथक तयार करून त्यांच्या अज्ञात आरोपीचा शोध घेण्याबाबत सखोल मार्गदर्शन करून सूचना देण्यात आल्या होत्या. सदर खुनाचा तपास पोलीस निरीक्षक साहेबराव नरवाडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत मोरे हे करत आहेत. गुन्ह्याच्या तपासात पत्नीचा लग्न पूर्वीचा मित्र अनिल गोविंद जाधव, राहणार चिंचोली रायतांडा व त्यांच्या साथीदार सुनील संतोष पवार, राहणार चिंचोली राय, जिल्हा लातूर यांच्या मदतीने मयताचा दोरीने गळा आवळून त्यास ठार केल्याचे कबूल केल्याने दोन्ही आरोपींना अटक करून आज त्यांना न्यायालयात पोलीस कोठडी दिली आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, उपविभागीय अधिकारी लातूर शहर.